आपल्या त्वचेवर जर सुरकुत्या असतील तर त्वचेवरील सुरकुत्या जाण्यासाठी अगदी रामबाण आणि घरगुती क्रीम आज मी घेऊन आले आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रत्येक व्यक्तीला आरोग्याचे काही ना काही समस्या असतात, त्याचप्रमाणे बऱ्याच व्यक्तींना त्वचेच्या देखील समस्या असतात. तर यातलाच एक प्रकार म्हणजे चेहरा, हात, पाय व मान यावर वय नसताना देखील अगदी कमी वयात देखील बऱ्याच जणांना सुरकुत्या पडलेल्या दिसतात. तर याचे सर्वात मोठे कारण म्हणजे आपल्या आहारामध्ये मिठाचे प्रमाण जास्त असणे. तर ज्या व्यक्तींना अगदी कमी वयात त्वचेवर सुरकुत्या पडतात अशा व्यक्तींनी आहारामध्ये मिठाचं प्रमाण कमी करावे. तसेच वरून कुठल्याही प्रकारे मीठ खाऊ नये आणि मिठाबरोबरच साखरेचे प्रमाण देखील कमी असावे. आणि दुसरे म्हणजे अनुवंशिकता देखील असू शकते, परंतु तरी देखील यापासून घरच्या घरी संरक्षण करण्यासाठी व आपली त्वचा देखील टाईट असावी, ब्राईट असावी, सुंदर असावी असे जर तुम्हाला वाटत असेल तर यासाठी याप्रमाणे पिकलेली केळी घेऊन एक छोटासा तुकडा घेऊन याप्रमाणे किसून घ्या किंवा हाताने देखील तुम्ही स्मॅश करून घेतला ना तरी देखील चालेल. येथे मी हा किसून घेत आहे, याप्रमाणे किसून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण केळी घेतली ना त्याचप्रमाणे संत्री घ्यायची आहे. संत्रीचे देखील रस यामध्ये याप्रमाणे काढून घ्या. याप्रमाणे काढल्यामुळे याचे बरोबर रस यामध्ये जाते. हे बघा, फक्त ताजे रस यासाठी घ्यायचे आहे. याच्या बिया देखील निघून जातील आणि रस रस बरोबर यामध्ये पडेल. याप्रमाणे. यानंतर एक चमचा भरून यामध्ये दही टाकायचे आहे. अगदी छोटा चमचा भरून दही घेतले आहे व 2 चुटकी भरून हळद पावडर यामध्ये टाका. आणि हे खूप महत्त्वाचे आहे, याप्रमाणे तांब्याचे पात्र घ्यायचे आहे. या पात्रामध्ये 2 दिवस आधीपासून पाणी भरून ठेवा. हे स्वच्छ पाणी झाकून ठेवायचे आहे आणि या क्रीममध्ये फक्त 1 चमचा भरून हे पाणी टाकायचे आहे आणि याप्रमाणे ही क्रीम अगदी एकजीव करून घ्या.
अगदी छान मिक्स करून घ्यायचे आहे. हे बघा, याप्रमाणे अगदी एकजीव करून घ्या व याप्रमाणे एक छोटीशी डबी घेऊन यामध्ये ही क्रीम भरून घ्यायची आहे. संपूर्ण क्रीम यामध्ये टाकून द्या आणि याप्रमाणे तयार झालेली क्रीम ज्या महिलांना, ज्या व्यक्तींना त्वचेवर सुरकुत्या पडतात अशा महिलांनी रात्री झोपण्यापूर्वी चेहरा प्रथम स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि कोरडा करून याप्रमाणे ही क्रीम घेऊन चेहऱ्यावर गोल आकार किमान 5 मिनिटे छान मसाज करायची आहे. आणि मसाज करताना खालून वर याप्रमाणे मसाज करा. चेहरा, हात, पाय, मान यावर देखील तुम्ही ही मसाज करू शकतात. यामुळे सुरकुत्या तर बऱ्या होतातच, परंतु स्किनच्या ज्या समस्या असतील त्या देखील निघून जातील. स्किन ब्राईट, टाईट व सुंदर दिसण्यास यामुळे मदत होते. स्किनवर एक नॅचरल असा रंग देखील यामुळे येतो आणि यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा पूर्णपणे होणार आहे. आणि एकदा तयार करून घेतलेली क्रीम तुम्ही जर वापरून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवली ना तर महिनाभर देखील सहजतेने टिकते. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला हवी आहे त्यावेळेस फ्रीजमधून काढून घ्या व पुन्हा फ्रीजमध्ये ठेवून द्या. म्हणजे आपल्याला हवी त्यावेळेस आपल्याला या क्रीमचा वापर करता येणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.